नमस्कार माझ्या सर्व मित्रांनो, माझे परममित्र इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर साहेब खामगाव आणि त्यांचे इंजिनियर्स वगारे साहेब यांनी वेळात वेळ काढून सुट्टीच्या दिवशी मला माझ्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी येऊन गेले. पहा मंडळींनो, आवड असल्याशिवाय, प्रेम असल्याशिवाय सवड निघत नाही याचं हे मोठं उदाहरण. अहो, अशी प्रेमाची माणसं मिळायला फार मोठं भाग्य लागतं. पहा पहा पहा, केवढं केवढं या लोकांचं प्रेम माझ्यावरती. ह्या त्यांच्या माझ्या पोटीच्या काळजीबद्दल इन्स्पेक्टर साहेब खामगाव आणि त्यांचे इंजिनियर साहेब खामगाव यांचा मी त्रिवार आभारी आहे. असाच लोभ असावा, प्रेम असावा. पहा पहा. पहा पहा पहा. मित्रांनो, मैत्रीसारखं प्रेमळ नातं कोणतंच नाही, कोणतंच नाही. अगदी बिझी शेड्यूलमधून वेळ काढून अकोल्याला येणं आणि त्यांच्या या काळजीबद्दल thank you. Myself Ramdas Khandagale. Thank you.